Geo Marathi, ते धडक ते धडक.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor DY. Patil Public School, CBSE. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. IIT, JEE, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, 50,000 स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ BP सोबत, जिथे तुम्हाला मिळेल 4.3 टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता: मनमंदिर, Jio BP petroleum, Karad road, Vita. विट्यात केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेपूर्वी वैभवदादांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी संजय काकांसाठी विट्यातील वातावरण टाईट करून टाकलंय. तब्बल 1,500 ते 2,000 दुचाकींची विराट रॅली काढून राष्ट्रवादीने जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विरोधकांना हादरा देणारे वातावरण मतदारसंघात तयार झालंय.
खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी आज शुक्रवारी दुपारी विट्यात गृहमंत्री अमित भाई शहा यांच्या महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर आणि विट्यातील राजकीय वातावरण काय आहे हे विरोधकांना दाखवून देण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. त्यानुसार वैभवदादा पाटील यांनी संजय काकांसाठी विट्यातील वातावरण अक्षरशः घुमवून टाकल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार विटा शहरातून तब्बल 1,500 ते 2,000 दुचाकींची विराट रॅली काढून राष्ट्रवादीने जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विरोधकांना हादरा देणारे वातावरण सध्या विटा शहरासह खानापूर मतदारसंघात झाल्याचे पाहायला मिळत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.